तर नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? तर तुम्ही मागे बघू शकता, म्हणजे बघून तुमका समजलं असणार थोडाफार तरी, म्हणजे गावाकडच्या माणसांका समजलं असणार की मागे वांगणाची शेती चालू असा. तर मित्रांनो, आमच्याकडे दिवाळीनंतर ना वांगणाची शेती करतात, सगळीजणं करत नाही, काही लोक करतात. तर कुठला एक छोटंसं व्लॉग करून होतला तुमच्या थ्रू सगळ्यांका तुमका दाखवचा की वांगणाची शेती वगैरे कशी करतात ती. तर चला तर बघूया वांगणाची शेती कशी करतात, वगैरे लायतात. तर सगळ्या मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नाहीतर काय तुमका समजत नाही. आणि आवडलं ना तर एक लाईक नक्की करा आणि जर काय वाटलाच ना तर कमेंट करा. तर बघू शकतास मित्रांनो, तडे ते काका खत मारतात, नांगरून झालेला असा, तडे जात असा. आता ट्रॅक्टर पण अगोदर लायल्याने, पण पहिल्यापासून कसा नांगरांजा म्हणजे नांगर लावून जा नांगरतात ना त्या वेगळाच असता आणि चांगला येतात एका बहुतेक भात वगैरे. त्याच्यामुळे ट्रॅक्टरनंतर नांगर पण धरल्याने तडे बांदेकर आजोबांनी. तर एक काका असत ते खत मारतात. त्याच्यानंतर तडे तरवो म्हणजे एक वापल्याचो तरवो लावून झालेलो असा, लावणी चालू हा तडे. मी एवढ्यात जाऊचं नाही, ही वापली लायताना नंतर जातले जेवण वगैरे. आणि दुपारच्या ते 1 वाजान गेलेले असत. ही आता वापली सांचेक ठेवल्यानी ह्या पाणी तडे केल्यानी त्याचं पाणी या वाहता छोटासा व्हाळ असो, बघू शकतास तुम्ही तडे. हे सगळे वापले अडे करूचे असत. बघा किती छान वाटता सगळा. वांगणाची शेती तुम्ही सगळ्यांनी बघलाच असतली, थोडीफार का नाही पण बघला असतली. माका जितकी पॉसिबल झाली तितकी मी तुमका दाखयले. आणि आता कंटाळला आमका घराकडे रावान सर दोघाच जण तू, मम्मी आणि अजून कोण, मम्मी आणि अजून काय कोण येऊक नाही होत. तर सृष्टी कुठला चल खालती जाऊन बघून येऊया. थोडं बारके पोरगे खेळतात, बघूया आमका घेतात काय खेळतात ते. वाटलं पोरगे खेळतात बॅट बॉल, ते पोरा खेळतात, काहीतरी कबड्डी खेळतात वाटतं. सानियान आमच्या इंटी टाकल्यान आणि कबड्डी खेळतात ती.
बाहेर गेलो श्रावणी, लाईनच्या बाहेर गेलो.
स्वरान आमच्या एंट्री टाकल्या ना बघा. धरल्यानी.
ग्राउंडच्या बाहेर. चढ जर कवर.
सानिया जा. सानियाने आमच्या एंट्री टाकल्या ना बघा तुम्ही. झाला भारी, बायूक आमच्या आउट केल्यान. स्वरा बरा नाक घासून पाया पडता. त्यांची कबड्डी बघून खूप झाली, आता दुसरं काहीतरी सीन बघूक जाऊया मस्तपैकी आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथं खूप सारी जास्वंदीची फुलं असतात. हे बघा किती मस्त वाटतं. गणपती बाप्पाचा आवडता फूल एकदम जास्वंदीचा फूल. ह्या गोंड्याचं फुला किती मस्त येल्लो येल्लो भारी वाटता. किती सारे खूप सारे लागले आहेत, मस्तच वाटतं या झाड. ह्या असं माझ्या आवडीचं सगळ्यात जास्त आवडणारा फूल म्हणजे गुलाब. बघा किती छान कळी वगैरे फुलले आहेत ना, फूल तर खूपच भारी वाटता, मस्तच एकदम. बघा दोन फुला फुलली आहेत एका, मस्तच वाटतात. या अबोलीची फुलं असतात, गजरो करून माळूक गावतला मस्तपैकी. ह्या सगळ्यात मोठा फूल जास्वंदीचा, पिंक कलरचा, मस्तच वाटतं बार्बीसारख्या आपल्या, भारी एकदम. आणि ही मोगराची फुला मस्त, हे का वास एक नंबर येता भारी. बघा मस्त एकदम वाटतात. बाग सगळी फुलांनी भरून टाकल्यानी. ही नारळीन बाईकडे वरती वरती जाता.
हे पण बघा जास्वंदीचा फूल, पण ह्या वेगळ्या प्रकारचा थोडा. आणि ह्या व्हाईट कलरचा गुलाब. आणि या फुलपाखरू बघा. ही बघू शकता तुम्ही, चौकळीक असतात असली झाडा, मस्त फुला इली आहेत तेका. भारी वाटतं हे पण झाड, एकदम पर्पल कलरचा. आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला असतलो, पूर्ण समजला असतला तुमका. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटा, तोपर्यंत मस्त राहा. Bye bye.